नमस्कार आणि आपण पाहता ATN मराठी news. आपण सध्या आहोत राष्ट्रीय महामार्ग 361 क्रमांक शिरूर ताजबंद येथील बायपास रोडवर आणि या ठिकाणी नुकतीच एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. भाजीपाला वाहक असलेला हा पिकअप या ठिकाणी पलटी झालेला दिसतोय आणि या चालकाला मात्र गंभीर दुखापत झाल्याचं या ठिकाणी प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. हा पिकअप लातूरकडून नांदेडच्या दिशेने जात होता आणि याचा नंबर आहे MH 25 AJ 7256. दुर्दैवाने यामध्ये जीवितहानी जरी झाली नसली तरी या ठिकाणी शेतकऱ्याच्या शेतमालाचं मात्र मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं दिसते. आणि या तुम्ही बघत असलेला हा शेतीमधील शेवग्या शेंगाचा हा भरलेला टेम्पो या ठिकाणाहून नांदेडच्या दिशेने जात होता आणि वळण रस्ता असल्यामुळे कदाचित या गाडीचा वेग जास्त असल्यामुळे ड्रायव्हरला कंट्रोल झाला नसेल, त्यामुळे हा पिकअप पलटी झाल्याचा अंदाज या ठिकाणी नागरिकाकडून व्यक्त केला जातोय. या ठिकाणी जमा असलेल्या ह्या ज्या पाठीमागच्या गाड्या बघताय, दुसऱ्या बाजूला असलेल्या ह्या सर्व गाड्यांनी गाड्या जागेवर थांबवून येथील ह्या अपघातग्रस्त चालकाला या पिकअप मधून बाहेर काढलं. 108 अँब्युलन्सला कॉल करून या ठिकाणाहून त्याला अहमदपूर ग्रामीण रुग्णालय अहमदपूर येथे या ठिकाणी दाखल करण्यात आले. त्याच्यावर उपचार सुरू आहेत आणि या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी असलेले काही नागरिक आहेत, मी त्यांच्याकडे जाणार आहे. नेमकी ही घटना कशी घडली तर मी विनंती करत सरांना की या ठिकाणी या. साहेब, ही घटना किती वाजता घडली काय साधारण?
आताच एक 10 मिनिटापूर्वी.
म्हणजे हा टेम्पो इकडून येत होता नांदेडकडे जात होता.
इकडून येत होता, नांदेडकडून नागपूर जात होता.
हा.
नागपूर जात्या दिशेनं त्याला गाडी फास्ट असल्यामुळे कॉर्नर धोकादायकच आहे. हर दोन दिवसाला इथं घटना घडते आहे. हे कॉर्नर लय धोकादायक आहे आपल्यासाठी, ड्रायव्हरसाठी, प्रत्येक ड्रायव्हर बंधूंसाठी. कारण की इथं दोन दिवसाला घटना घडणारी आहेच इथं. आम्ही जसं रोज चालतो आम्ही इथं, तर ज्याला माहिती आहे त्याला चालतं व्यवस्थित, ज्याला माहित नाही त्याला वरून स्पीड मध्ये आल्यामुळं गाडी ह्या डिवायडरला तर जरा टच झाली आणि वरून पलटी झाली गाडी.
बरं, ही गाडी नेमकी कुठली आहे, ड्रायव्हर कुठला आहे, काय माहिती पडली?
काय ड्रायव्हरला विचारलं आम्ही, ड्रायव्हरला लागलो होतो खूप, त्याच्यामुळं काय तो काय जास्त बोलला नाही. तो म्हणला उपळ्याची पारगावची गाडी काहीतरी आहे, बार्शी तालुक्यातील गाडी, आणि तिकडे शेवगा भरून गाडी नागपूर जात होता.
नेमकं आता तुम्ही बघितल्यानंतर 108 अँब्युलन्सला कॉल करून त्याला हॉस्पिटलमध्ये पाठवलं.
हा, आम्ही स्वतः आम्हीच काढलो. आम्ही दोघं बाहेर होते, आम्ही दोघांनी त्यांना बाहेर काढलो. ते आतमध्येच होते, गाडी आतमध्ये अडकली होती ते. त्यांना आम्ही दोघांनी आतमधून बाहेर काढलो आणि लगेच अँब्युलन्सला फोन करून आम्ही लगेच त्यांना पाठवून दिले.
आता या अपघात स्थळी या ठिकाणी क्रेन बोलवण्यात आलेला आहे आणि या क्रेनच्या माध्यमातून हा जो पिकअप पलटी झाला आहे तो पिकअप पलटी झालेला रस्त्याच्या बाजूला करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. मात्र सदरील या अपघातग्रस्त पिकअपच्या मालकाला फोन केला असता तो म्हणतोय की माझं पिकअप पडलेल्या ठिकाणी त्याच अवस्थेत राहू द्या, माझं इन्शुरन्सचं काम माझं बाकी आहे आणि त्याला दूर करू नका. मात्र National Highway च्या कर्मचाऱ्याकडून आता ह्या पलटी झालेल्या पिकअपला या ठिकाणी रस्त्याच्या बाजूला केलं जातं आणि वाहतूक सुरळीत केली जात आहे. कारण समोरून येणारे हे सर्व वाहतूक तुम्ही बघताय, माझ्या बाजूला येणारे लातूरकडून येणारी ही जी वाहतूक आहे त्या वाहतुकीला मात्र या ठिकाणी अडथळा निर्माण होत असल्यानं ही कारवाई या ठिकाणी सध्या सुरू आहे. आपण बघत असलेले हे दृश्य आहे जे शेवग्याच्या शेंगा घेऊन जाणारा हा पिकअप या ठिकाणी पलटी झाला होता आणि या पिकअपचा ड्रायव्हर मात्र गंभीर जखमी झाल्याचं या ठिकाणच्या प्रत्यक्षदर्शी नागरिकाकडून सांगण्यात आले आणि National Highway कडून आता ही कारवाई सुरू आहे. हा पलटी झालेला पिकअप या ठिकाणी रस्त्याच्या बाजूला करण्याचं काम सुरू आहे. सदरील पिकअपमध्ये शेवग्याच्या शेंगा भरून हा पिकअप नांदेडच्या दिशेने जात होता. नेमकं कुठं जात होता ते मात्र अद्याप समजू शकलं नाही, कारण पिकअपमध्ये फक्त ड्रायव्हरच होता, त्याच्यासोबत दुसरा त्याचा सहकारी नसल्यानं इतर कुठलीही माहिती या ठिकाणी प्राप्त झालेली दिसत नाही. इथल्या नागरिकांनी या पिकअपवरील नंबर घेऊन त्या पिकअपच्या मालकाला फोन केला असता पिकअपचा मालक मात्र हा पिकअप या ठिकाणी आहे त्या अवस्थेमध्ये ठेवण्याची विनंती करतोय, कारण त्याला त्याच्या इन्शुरन्सची भीती वाटते. मात्र National Highway कडून या ठिकाणी हा पिकअप काढण्यात येतोय. आपण बघत असलेलं हे दृश्य अहमदपूर च्या जवळ असलेला हा बायपास आहे, शिरूर ताजबंद या ठिकाणचा. राष्ट्रीय महामार्ग 361 क्रमांकावर झालेला हा अपघात आणि ह्या अपघातामध्ये ह्या पिकअपचा ड्रायव्हर गंभीर जखमी झाल्याचं या ठिकाणी सांगण्यात येते. या ड्रायव्हरला मात्र उपचारासाठी अहमदपूर ग्रामीण रुग्णालयाकडे पाठवण्यात आले आणि या ठिकाणी हा पिकअप रस्त्याच्या बाजूला रस्त्याच्या कडेला करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. तुम्ही बघत असलेले हे दृश्य National Highway क्रमांक 361 शिरूर ताजबंद बायपास पुलावरील दृश्य आहे आणि या ठिकाणी वळण रस्त्यामुळं आणि या पिकअपचा वेग हा जास्त असल्यामुळं त्याला या ठिकाणी हा वेग आवरता आला नाही, म्हणून ही घटना घडल्याचे या ठिकाणी सांगण्यात येते. बघत असलेले हे सर्व या ठिकाणचे चालक आहेत. रस्त्याच्या कडेला गाडी लावून या ठिकाणी ह्या पिकअपवाल्याला त्यांनी मदत केलेली आहे आणि या पिकअपच्या ड्रायव्हरला जखमी ड्रायव्हरला त्यांनी उपचारासाठी या ठिकाणाहून काढून हॉस्पिटलला पाठवण्यात आलेलं आहे. अतिवेगामध्ये गाड्या चालवू नये या प्रत्यक्ष त्या वाहक चालकाने या ठिकाणी सांगितलेलं आहे. येणाऱ्या गाड्यांना सावधगिरीचा इशारा करण्यासाठी या ठिकाणी काहीतरी उपाययोजना राष्ट्रीय महामार्गकडून या ठिकाणी करण्यात याव्यात अशीही या ठिकाणी प्रत्यक्षात आता मागणी होत आहे. ATN मराठीसाठी मी भीमराव कांबळे, अहमदपूर, लातूर.